अरे 100 100 100, अरे लुटो लुटो 100.
काय पण काय 100 रुपये.
अरे ले लो ले लो ले लो.
गजब गजब पॅन दाखवतो. हे बघा, हे काय कुठून शोधतात काय माहिती, नवीन नवीन. दिखाव ना खोलके. गर्दी भरपूर आहे, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. हे बघा, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी गोरायता विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डहाणूतील महालक्ष्मी देवी इकडे ना जत्रा लागलेली आहे. हनुमान जयंतीच्या नंतर ही जत्रा 15 दिवस चालू असते. आता ही जत्रा 1 तारखेपर्यंत ढकललेली आहे. आता आपण भाईंदरवरनं आलो, भाईंदर ते डहाणू, मग डहाणूवरनं आपण रिक्षाने आलो आणि अचानक प्लॅन ठरला. मी भाईंदरचे मित्र आहेत 3 आपले, त्यांच्यासोबत इकडे आलेलो आहे. आणि 4:12ची लोकल होती भाईंदरवरनं, आता डहाणूला आली आणि डहाणूवरनं आपण प्रायव्हेट रिक्षा केली म्हणजे 350 रुपये. आणि आता आपण मंदिराजवळ आहे पार्किंग लॉटला. तर या ब्लॉगमध्ये ना मित्रांनो आपण देवींचे दर्शन करूया. आता बघूया की गर्दी आहे का नाही. जर गर्दी असेल तर मी मुखदर्शन करणार आहे, कारण आपली 10:45ची परत रिटर्न ट्रेन आहे. आता आपण या जत्रेमध्ये सहभागी होणार आहे आणि राईड्स वगैरे चेक करणार आहे, कुठले कुठले छान छान रायडिंग आहेत आणि इतर गोष्टी आपण या ब्लॉगमध्ये सर्व पाहणार आहेत. आणि आपण चेकिंग चालू आहे. ओ my God, nice nice. हो हो, आहे का रे, भारी आहे. चेकिंग चालू आहे, चेकिंग चालू आहे, बरोबर आहे. ओ <laughs> बापरे, ही बॅटचे तर 300 रुपये किंमत सांगते. बापरे, कितना? 300 300. और वो छोटा वाला 200. हे बघा, हे लहान बॅटी आहेत ना 200 रुपयाला आहे आणि मोठीवाली 300 रुपये. इकडे बलून्स आपल्याला पाहायला भेटतात लाइटिंग वाले.
गर्दी बघा, आज रविवार आहे. गड्या आहे तिथे बघा 70 रुपयाला, लहान लहान पोरांचे गड्या आहेत. हे बघा इकडे 80 रुपये. इथे थोडा आपले जेंट्स घालू शकतात. इथे बघा 100 रुपये, 100 रुपये, 80 रुपये आणि 70 रुपये. पूर्ण घडीचंच इथे आपल्याला कलेक्शन पाहायला भेटतं. 200 रुपये. किती सारे घड्या आहेत बघा.
चला उसी है, लोड है, लेके जा, 100 का दो लेके जा.
कसे आहे? 100ला 2 जोडी. हे बघा इथं मित्रांनो 100ला जोडी, सिंगल आहे नाही डबल आहे, डबल आहे. हे बघा 100ला जोडी आहे.
चला कटिया लोड है, लेके जा, 100 का दो लेके जा, 100 का दो लेके जाओ.
हे बघा लेडीज लोकांच्या बार्बी डॉल्स आहेत, मोठे पण आहेत, लहान बघा, मीडियम, एकदम लहान. लेडीज लोकांना ते आवडतं बार्बी डॉल्स. आज गर्दी बऱ्यापैकी आहे, रविवार आहे, फुल गर्दी आज. गर्दी बघा मित्रांनो, तिथे लाईन लागलेली आहे, ती बघा भाविकांची लाईन लागलेली आहे. गर्दी भरपूर आहे, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. हे बघा इथे ना पूर्ण भाविकांची लाईन लागलेली आहे. तर आपण मुखदर्शन घेणार आहे देवीचं. आणि बघा मंदिर मस्त सजलं आहे. इथे मित्रांनो आपण महालक्ष्मी देवींचे बघा मुखदर्शन करू शकतो. आणि बॅक साईडला बघा मंदिर खूप भारी सजलेलं आहे बघा, रंगबिरंगे लाईटी लावलेले आहेत, मस्त खूप छान सजलेलं आहे बघा. आणि आज बघा भाविकांची गर्दी आहे बघा किती आहे. हे बघा मित्रांनो गाडीमध्ये आपण टांगू शकतो. कितीला दिले? 150 रुपये जोडी काय एक? हे बघा 150 रुपयाला, 150 रुपये. हे बघा वेगवेगळे कलराचे पण आहेत. हे बघा 150 रुपयाला. लाईट बघा, लाईट कशी दिली? 100ला 2. हे बघा 100ला 2. आणि हे कसे तोरण? 400 रुपये. बापरे, हे महाग आहेत तोरण, महाग आहे. आणि हे 450ची जोडी. हे बघा, हे थोडं तोरण आपल्याला महाग दिसतंय. वेण्या बघा, नकली वेण्या आहेत सगळे. हे बघा, इथे बघा आपण लेडीजचा सेक्शन बघू शकतो, जे पण ज्वेलरी आहेत नकली, हे पूर्ण सेक्शन आहे. आणि इथे बघा आपण खेळणे आहेत सर्व, भरपूर कलेक्शन आहे बघा खेळण्यांचं. संपूर्ण दुकान हे खेळणीने भरलेलं आहे. किती रुपये फिक्स रेट आहे का अलग अलग? अलग अलग आहे ना, खेळण्यांचे कॉस्टिंग अलग अलग आहे. काय तुमच्याकडे?
ये खेलनी है.
कुठली पण 100 रुपये.
कुठलं पण घे, 100 रुपये.
अच्छा अच्छा अच्छा.
चांगला आयटम आहे, एकदम मजबूत. घे खाली 100, खाली 100 100 100. खाली लुटो लुटो 100.
काय पण घ्या 100 रुपये.
अरे ले लो ले लो ले लो.
बघा मित्रांनो, काय पण घ्या 100 रुपये. JCB भेटलेली आहे.
300 रुपये.
आणि बघा इथे आपल्याला डंपर पण पाहायला भेटतोय. आहे बरं 100 रुपयाला,
एकदम चांगला माल आहे बरा, एकदम चांगला माल आहे गाडी.
100 रुपये.
100 रुपये. कुठला पण घे 100. अरे ले लो ले लो.
हे बघा आपल्याला ना नकड्या माळा खूप मोठे मोठे आणि भारी भारी आहेत. बघा किती सारे आहेत. बापरे, पूर्ण स्टॉल आहे ना या नकली माळ्यानेच भरलेले आहे. आणि हे बघा फ्लावर पॉट्स, वाव, हे बघा किती भारी वाटतंय, मस्त आहे यार हे. बघा हे नकली माळा बघा किती मोठी आहे.
इथं लिहिलंय नो सेल्फी. इथे बघा कोणते वस्तू 30 रुपये आहेत तर कोणते वस्तू 20 रुपये आहेत. आणि गर्दी पण आहे, झुंबाड लागलेला आहे इकडे. हे बघा इथे लिहिलंय 30 रुपये, म्हणजे ही वस्तू 30 रुपयाला. क्वालिटी बरोबर नाही आहे मित्रांनो, हलकी आहे एकदम. हे बघा इथे कोणत्या भाषेमध्ये लिहिलंय काय समजत नाही. रुपिया. सर्व घरगुती सामान आपल्याला एकच या पंडाळामध्ये मिळून जाणार आहे. बघा हे बघा इथे ना वेगवेगळे फॅन्सीवाले पेन आहेत, बरोबर ना? पेन आहे ना, पेन अजब गजब पेन दाखवतो. हे बघा हे काय कुठून शोधतात काय माहिती, नवीन नवीन. दिखाओ ना खोल के, फर्स्ट टाइम देख रहा हूँ ये सब क्या है. अरे बाप दिखाओ. हे बघा मित्रांनो पेन है यार, और लेजर लाइट भी है दोनों. गजब यार. ये क्या है गन? ये भी पेन है.
ये भी पेन है भाई,
कितने का है, क्या रेट से चालू है?
30 रुपए का है।
ये 30 रुपये का है. हे बघा AK-47 Tata Tata Tata. और ये वाला 100 रुपये का.
ये वाला 100 रुपए का।
बाप रे मित्रांनो हे बघा काय आहे, 60
घर पे सजा के रख सकते हैं।
100 रुपया मिलेगा ना डिस्काउंट?
डिस्काउंट मिलेगा 80 रुपए का।
80 रुपये, 100 वर 80ला आला. ते बस सर्व पेन आहे, पण हे आपल्याला खूप फॅन्सी वाटले ते. मित्रांनो या जत्रामध्ये आवाज इतका आहे ना, इतका भरपूर आवाज आहे ना, काही समजायला येत नाही. मोठे मोठे डीजे लावलेले आहेत ना, याच्यानी काय बोलताना आवाज येत नाही. तर थोडा ना व्हिडिओ आपला जो येणार ना थोडं तिकडे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आता आपण रायडिंग्स वगैरे चेक करू की इथे कुठले कुठले राईड्स आपल्याला पाहायला भेटणार आहे. ओ my God मित्रांनो हे तरी बघा किती आकाश पाळणे आहेत. 1 2 3 4. ते बघा तिथे शिप पण आहे. वाव हे बघा इथे बरं वाटतंय. बघू मौत का कुवा.
DJ Kiran N.
मौत का कुवा 3 तिकीटं घेतली. आपण आता मौत का कुवा पाहणार आहोत. 2 बाईक लागलेली आहेत खालती, बघूया कसा एक्सपिरियन्स येतो इकडे. 30 रुपये घेतलेले आहेत. आणि बघा लोकांची गर्दी बघा. तो बघा हात सोडून चालवते, हात सोडून. बापरे, याचा बॅलन्स बघा, बॅलन्स हे बघा, याचा बॅलन्स बघा.
एकदमच जवळून बघा, आता दोन लेन केल्या बघा जोडीमध्ये एकदम. बघा, हम साथ साथ है. बापरे, काय ड्रायव्हिंग आहे ती. फुल ऋतिक रोशन स्टाईल चालवतोय. हा बघा, उभी राहून आता. बापरे, त्याने दोन्ही हात वरती केले. हा खिलाडी आहे रे, खिलाडी आहे.
सबके देखने वाला काम और कमाल, सबके देखने वाला प्रदर्शन. बनाइए टिकट, बनाइए टिकट, यहीं से मिल रहा है टिकट, यहीं से मिल रहा है.
हे बघा मिनी एसल वर्ल्ड, हे बघा मिनी एसल वर्ल्ड.
पहला खेल, पहला प्रोग्राम, पहला प्रदर्शन। ये देखो, ये देखो, ये पहला खेल, ये दूसरे खेल का दूसरे प्रोग्राम का अंदर कर दो, अंदर कर दो, अंदर जाओ जाइए, अंदर जाइए, अंदर जाइए, साइड में अंदर निकल जाइए, साइड में निकल जाइए अंदर।
तशी मित्रांनो, ही जत्रा ना खूप म्हणजे खूप मोठी आहे. तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 तास या जत्रेला फिरण्यासाठी हवे असणार. आणि याच्यामध्ये ना आपल्याला अनेक घरगुती सामानाचे स्टॉल आणि खायचे पदार्थांचे स्टॉल आपल्याला पाहायला भेटणार. आणि एक सेक्शन तर आपल्याला आकाश पाळणे, भव्य मोठे मोठे आकाश पाळणे आहेत आणि अलग अलग राईड्स आहेत, जसे काही शिप आहे, एरोप्लेन आहे. हे सर्व राईड तुम्ही इकडे आल्यावर एन्जॉय करू शकतात. जत्रा अजून 1 तारखेपर्यंत चालू आहे, तर याचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज आणि हर हर महादेव.